गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळी दररोज उठत जावा, फिरत जावा, ह्या शरीरासाठी चांगला आहे. <clears throat> जीवन हे अनमोल आहे, त्याला जपलंच पाहिजे. जीवन हे अनमोल आहे, जपलं पाहिजे. दररोज फिरायला आलं पाहिजे, दररोज उठवलं पाहिजे, लवकर उठून व्यायाम करत जावा, फिरत जावा लवकर उठून. हे छोटासा 2 मिनिटाचा व्हिडिओ बनवत आहे आपल्यासाठी खास. तुम्ही पण लवकर उठा, फिरत जावा, लवकर उठून व्यायाम करत जावा. सकाळची हवा सकाळी खात जावा, फिरत जावा. सकाळची हवा चांगली असते, फिरल्याला चांगलं असते सकाळी. खास तुमच्यासाठी हे ब्लॉग बनवत आहे मी. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. मित्रांनो, लवकर उठत जावा, फिरत जावा, शरीरासाठी चांगलं असतं फिरल्यालं. गुड मॉर्निंग. <clears throat> फिरत जावा लवकर उठून, चांगला असतं शरीरासाठी फिरल्यालं. जीवन हे अनमोल आहे, त्याला जपलंच पाहिजे. उठत जावा लवकर, फिरत जावा लवकर उठून. 24 तासातला 1 तास जरूर द्या मित्रांनो शरीरासाठी. 24 तासातला 1 तास शरीरासाठी आपल्या द्या. जीवन हे अनमोल आहे, त्याला जपलं पाहिजे. <clears throat> राम राम दादा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण हे करा. दररोज सकाळी उठून व्यायाम करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रांनो. Good morning.